नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आपल्या गावामध्ये लागलेला आहे सप्ताह. सप्ताह लागले, काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. आज दुसरा दिवस आहे, त्या निमित्ताने आज आपल्या गावामध्ये पूर्ण पालखी सोहळा होणार आहे. पालखी आपल्या गावामध्ये पूर्ण संपूर्ण फिरणार आहे. आपण आता इथून लगेच जाऊया, दुपार झालेलं, मी जेवण वगैरे घरीच केलेला होता. आपण जाऊ आता मंदिरापाशी, आपल्या गावदेवी मंदिराजवळ आपला सप्त्याचा कार्यक्रम आहे. तर चला आपण तिथे जाऊन आता भेटूया. तर काय तुम्ही बघू शकता पूर्ण तयारी वगैरे इकडे चालू आहे. सगळ्या रांगोळ्या बिंगोल्या. आई तुम्ही काय रांगोळी करले?
ही बाई इकडे गाडीत घेतले, इकडे गाडीत घेतले.
ये आईची इकडे रांगोळी करले, कर कर. समोर बघू शकता पूर्ण आपलं मंदिर पुढे आहे. रांगोळ्या कार घेतल्या ना, अख्खी गावान आज आपली पालखी फिरल. म्हणजे गावान जेवढी फिरायची असेल त्यावर मला नाही माहित का अख्खी गावान, मला असं माहित आहे हे आपल्या पेट्रोल पंपाकडून तिकडून मग आपल्या नाक्यावरून मग आपले इकडे येईल परत. ही तयारी चालू आहे पूर्ण. म्हणजे समोर बघू शकता गावदेवी आईचं मंदिर आणि तिथेच आपला जिथे आपला कोजागिरीचा आपण गरबा वगैरे केला होता तिथं त्याच ग्राउंडवरती आपला समोर बघू शकता की अखंड हरिनाम सोहळा गोवे. समोर आपले आराध्य दैवत सर्वांचे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज. जर गाईज इथं ना शूटिंग वगैरे केली, सिनेमॅटिक जरा व्हिडिओ घेतली मंदिराच्या मधल्या गावदेवी आईचं. आणि पालखी आपली आहे ती गावामध्ये सजवायला गेले, मग तीच आता पालखीची आपण जरा छोटीशी आपण अजून एक सिनेमॅटिक वगैरे व्हिडिओ काढू. मग तसंच आपल्या जोडीला पप्प्या शेठ, पप्प्या शेठ बोलतो, शुभम नाव आहे, पप्प्या बोलतो आम्ही. मग चला जाऊया आता गावामध्ये, जिथे ज्यांच्या घरी आहे तिथे जाऊन आपण शूट करू. तर काही समोरच बघू शकता तुम्ही पालखी. तर म्हणजे तुम्ही बघू शकता तयारी वगैरे एकदम जोरात चालू आहे, अजून भरपूर काम बाकी आहे. बरं नाही
ए कपडा घाल ना तुझा कपडा.
घालता ना मनात पंची. चला म्हणजे झालेली आहे पालखी रेडी वगैरे सगळं. आता आपण जाऊया मंदिरापाशी.
कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी.
अरे घराजवळ लढतं काही.
घ्या पुढे घ्या ना जरा, पुढे घ्या ना ती पालखी, पुढे घ्या, पुढे घ्या ना, घ्या पुढे घ्या ना. जा तिथे तिथे. हो थांबा, चला पुढे, हात तिथे जाऊन दे. बाबू आता हिरो आला बघा, हिरो परचीला तुझ्या याला हिरो सांगता ना. मग हा एक ठेव इथे एक. हा हा बाबू इकडे बघ, इथं उभे राहा. सोबत हाय का कसं दिसतं ना माझा पोरा. हा जोडा बाबू, हा जोडा, हा जोडा. ये श्लोक श्लोक श्लोक, हा जोड, हा जोड. हा
तुम्ही कपड्यावर मॅचिंग आणले का तो इंजेक्शन?
ही बघ, ही बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. माझी बोकोली बघ, बोको रील स्टार, सुपरस्टार, सुप्रसिद्ध रील स्टार पिऊ पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. कसे आहेत तुम्ही?
मस्त.
मस्त आहेत ना? एली का ना जा करा मग. हरी
माझ्या
का
इथे बघू शकता हरीचं पण आगमन झालेलं आहे. आवरे लेट केला,
मागच्या होतो इथे.
तयारी करीत होते म्हणून. Hi guys, hi guys, hi guys, बघू शकता हे आज तुमची मेन तिथे गरज भासते हल्ली.
तयारी नको करू का मग?
बरोबर. चला या या मॉडेल आलेले तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीन वरती. बघा बघा हे बघा बघा.
बोटा कर, दोन बोटा कर, दोन बोटा वरती कर, दोन बोटा वरती कर.
तुझा फोटो काढा काढून. तर गाईज आता आम्ही पोहोचलो जस्ट, आता जिथून आपली पालखी निघाली होती तिथंच आता आपण पोहोचलोय. अ, पालखी सोहळा एकदम अ, चांगल्या प्रकारे अ, पार पडलेले आहे. आता थोड्याच वेळामध्ये इथे आता कीर्तन वगैरे भजन वगैरे सर्व काही होणार आहे, तसं तुम्हाला बघायला भेटेल ना. जेवणाची सोय सुद्धा केलेली आहे.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना.
तर गाईज ना आता आम्ही जेवणासाठी आलो ना, जेवणासाठी लाईन एवढी जास्त आहे ना, बघू शकता तुम्ही, अफाट गर्दी इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. जेवणासाठी भोकल्यान बाया सात जणी भोकल्या ना, इथं सतराशे साठ जणी भोकल्यान.
प्रसाद महाप्रसादाचा आनंद घेण्यासाठी, सप्त्याचा महाप्रसादाचा आनंद घेण्यासाठी इथे एवढी पब्लिक जमा झालेली आहे. ना आता आल्या आयत्यावर मी तर जेवण वगैरे करून घेऊ आपण. माझी पोरा बघू शकता तिथे लाईनीला कशी लागले बघा. काय रे दिसत पण नाही. बघ, ह्यो एक इथे एक शाप होता रे बघ, हा वाला गोगल गाय ना, अजून त्याच्या पाठीमागे एक जण आहे. तो बघ, तो बघ, तो बघ, दिसला का, दिसला का? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. डाकू बघ, डाकू बाबू. गाईज तुम्ही बघू शकता एवढा भारी छान आपल्याला जेवायला मिळतंय आता इथं. चवलीची भाजी, दाल भात, गुलाबजामुन, वांगा, मिरची या खायला आता. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे आता आपल्या मित्राचा केक कटिंग करायला. मित पाटील यांचा आज वाढदिवस आहे, त्याला आपण अ, शुभेच्छा देऊ ना. तसंच आपण सप्त्यामध्ये होतो, जेवण वगैरे केला, सर्व कार्यक्रम आपण पूर्णपणे पार पाडलेले आहे. आता केक वगैरे कटिंग करू आणि आपला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू केक कटिंग झाल्यानंतर. हा का यो का बर्थडे बॉय दाखवू ना, यो का तर समोर बघू शकता birthday boy Meet Patil, Instagram Insta king, तसंच अं, त्या स्नॅपचॅटचा बादशाह आणि फेसबुकचा राजा.
अरे Insta king आहे.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम.
<laughs> तर ज्या चला केक केक कटिंग करू.
अरे नाही काही.
नाही, चल चल.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Meeta, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मीत पाटील. तुमचा आयुष्य भरभराटीचा येवो आणि उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
माणसान का जरा माणसान कावळा खाते.
आ, आ, कावळा.
हो.
जरासं.
भारी.
तसं रे रे घे रे नल्ला सुमारा खा.
हम्म.
चला मंडळी, Bye bye.
ए, तू बाहेर निघ, तू बाहेर.
थांब थांब जरा थांब.
इकडे
केक केक खाऊन दे.
तर चला मंडळी, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ए, ए.
याला याच्या यो यो यो
ए गोंद्या पाटील.
एकदा डायलॉग होऊन जाऊ दे. डायलॉग बोल, डायलॉग.
ए ए एक डायलॉग बोल, एक डायलॉग बोल.
I love you.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया ना, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.